बेघर निवारा केंद्रातील त्या विद्यार्थिनींनी मिळवलेले यश प्रेरणादायी, माजी आमदार kailash gorantyal यांनी त्या विद्यार्थिनीचे केले कौतुक. बेघर निवारा केंद्रात राहून कोणतीही शिकवणी वर्ग न लावता केवळ सेल्फ स्टडी करत विद्यार्थिनींनी परीक्षेत मिळवलेले यश निश्चित प्रेरणादायी असून त्यांच्या या यशाचा आदर्श इतर विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन माजी आमदार kailash gorantyal यांनी केले आहे. जालना शहर महानगरपालिका संचलित आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्रात वास्तव्यास असलेल्या शालिनी चौधरी या विद्यार्थिनीने 12वी परीक्षेत 70% व पूजा लक्ष्मी नंदकिशोर ठेंग या विद्यार्थिनीने 10वी परीक्षेत 80% गुण मिळवून घवघवीत यश मिळवले आहे. या यशाबद्दल प्रीतिसुधा नगर येथील निवासस्थानी दोन्हीही यशस्वी विद्यार्थिनीचा माजी आमदार kailash gorantyal व माजी नगराध्यक्षा संगीताताई गोरंट्याल यांच्या हस्ते छोटेखानी सत्कार करण्यात आलाय. यावेळी युवा नेते अक्षय गोरंट्याल, कैलास ब्रिगेड सेवाभावी संस्थेचे संचालक अरुण सरदार, सचिव वैशाली सरदार, संयोजिका अलका झालटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. डोक्यावर छत नाही, वडिलांचा साथ नाही, आईला काही कळत नाही अशी हालखीची परिस्थिती असताना तसेच कोणतीही क्लास न लावता सेल्फ स्टडी करत बेघर निवारा केंद्रात वास्तव्यास असणाऱ्या शालिनी चौधरी आणि पूजा थेंग या दोन्हीही विद्यार्थिनीने मिळवलेले यश निश्चित कौतुकास्पद असल्याचे माजी आमदार kailash gorantyal यांनी सांगितले. या विद्यार्थिनींनी मिळवलेले यश इतर विद्यार्थ्यांसाठी आदर्श निर्माण करेल असा विश्वास देखील गोरंट्याल यांनी व्यक्त केला आहे.
12वी आणि 10वीचे जे रिझल्ट आले त्यात सांगताना आनंद होतो की जालना नगर परिषदद्वारा संचालित जे नाईट शेल्टर आहे, जे आमचे मित्र सरदार आणि मिसेस सरदार हे दोघं चालवतात, त्यांच्याकडे ठेंग आणि चौधरी हे दोन मुली तिथं राहायचं त्या शेल्टरमध्ये, तिथंपासून अभ्यास केलेले. ते ठेंग हा आमची महाराष्ट्र शाळाचे विद्यार्थी आहे, त्याला 10वीत 80% मतदान भेटलं आणि मार्क, आणि शालिनी चौधरी ही 12वीमध्ये त्याला 70% भेटलं. म्हणजे घरची परिस्थिती नाजूक असताना शिक्षणाचं महत्त्व समजून त्याने जे अभ्यास केला त्या दोघांना मी धन्यवाद देतो. पण त्यापेक्षा सरदार फॅमिलीला, मिस्टर अँड मिसेसला मनापासून आभार व्यक्त करतो. एक चांगला उपक्रम गरीब गोरगरिबांचा लेकींना आपल्या शेल्टरमध्ये ठेवून अभ्यास करून त्यांना चांगला मार्ग दिला, उज्ज्वल भविष्य केलं, त्याबद्दल या दोघांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि असंच उपक्रम तुम्ही राबवा हेच मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.